मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय बोलणार आहोत, तो म्हणजे जी जास्त करून मुक्कामी ट्रॅव्हल करते ती, ज्यांच्यासोबत सामान बऱ्यापैकी जास्त असतं आणि ती गाडी कसं बांधायचं आणि कसं मॅनेज करायचं ही जर कन्फ्युजन होत असलं तर त्यासाठी मी एक चांगलं आणि बेस्ट सोल्युशन आणलेलं आहे. ती अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रॅव्हलिंग बॅग. आता ह्या बॅगकडे बघितलं तुम्ही जरा कन्फ्यूज होशील की ही अशा शेपची बॅग कशी, खाली बोगदा असणारी अशी एकदम, हे बघ खाल्लं मोकळे आणि दोन्ही साईडनं टेकलेले. तर याची खासियत काय आहे तुम्हाला मी पुढे जाऊन सांगतोच. तर मेन म्हणजे ह्या बॅगला म्हणते ती टेल बॅग, जी गाडीच्या पाठीमागच्या सीटवरती बसती. हा जो मधला पोर्शन आहे, हा जो मोकळा दिसतोय तो गाडीच्या पाठीमागच्या सीटवरती बसतो आणि साईडचे जे दोन पोर्शन आहेत ते गाडीला असे घासून चिटकून गाडीसोबत असं एकदम ऑक्टोपस चिकटल्या की चिटकून बसते ती. ना बॅग अशी सरकणार ना अशी सरकणार, एकदम टाईट बसत्या. आणि ही बॅग टाईट करण्यासाठी कंपनीने इथं बघा पांढरं पांढरं स्ट्रॅप दिले ती, इकडं पण आहे, इकडं पण आहे आणि बॅगेच्या या साईडला पण आहेत. ते तुम्हाला पुढे जाऊन गाडीवरती बसवताना दिसतीलच की कशी फिटिंग होते ही बॅग. तर ही बॅग जास्त करून जी 3-4 दिवसांची राईड करते ती मुक्कामी, त्यांच्यासाठी खास करून जास्त फायद्याची आहे, कारण ह्याच्यात 48 लिटरची कॅपॅसिटी आहे, 4 दिवसात सामान आरामशीर बसतंय. आणि ही बॅग VIATERRA कंपनीची आहे, इथं ब्रँडिंग आहे, पाठीमागच्या साईडला हा पोर्शन जातो गाडीवर लावल्यानंतर. VIATERRA कंपनीची क्लाव मिनी ह्या साईडला ह्या मॉडेलचं ब्रँडिंग म्हणजे ह्या बॅगचं मॉडेल दिलेलं आहे एकदम लॅमिनेशन करून. तर VIATERRA claw mini असं मॉडेलचं नाव आहे. या कंपनीकडून 1 वर्षाची वॉरंटीसुद्धा आहे याला. तर या बॅगचे वैशिष्ट्य तुम्हाला थोडक्यात सांगतो. या साईडला भला मोठा असा कप्पा दिलेला आहे कंपनीनं. हे आहे रेन कवर, याची माहिती पुढे जाऊन देतोच तुम्हाला. तर हा कप्पा आहे भरपूर असा मोठा आहे, जी ट्रॅव्हलिंग करतात लांब लांबपर्यंत तर त्यांना माहिती असेल की जेरी can काय असतो, तो थोडक्यात पेट्रोल सोबत घेऊन जायचा कॅन असतो, तो सुद्धा यात 5 लिटरचा मावेल असे त्यांनी जागा दिलेली. किंवा तुम्हाला पेट्रोल किंवा जेरी can वापरायचं नसेल तर तुम्ही तुमचं काही पण असो सामान मोठ्या साईजचं असलं तरी बसून जाईल त्यात. ह्या साईडला पण सेम कप्पा दिलेला आहे भला मोठा असा. तर हे झाले दोन साईडचे कप्पे आणि इथं वरती डोक्यावरती मेन कंपार्टमेंट आहे याचं. एक नंबरलाच असा चेनचं पॉकेट आहे, एक किरकोळ तुमची कागदपत्र पण ठेवू शकता किंवा सारखे सारखे वरच्यावर लागणारी वस्तू ठेवू शकता.
आणि त्याच्याचवरती ही बेल्ट बक्कल दिली आहेत बघा, ही एक्स्ट्राचे दोन बेल्ट आहेत, ह्या साईडला पण आहे बघा, कुठे गेलं हे बघा, हे असे स्ट्रॅप दिले ती. जर ही बॅग बांधून झाल्यानंतर जर एखादी बारीक मोठी बॅग असो किंवा तुमचा ट्रेकिंगचा टेंट जरी असला तरी इथं वरती ठेवून ह्या स्ट्रॅपद्वारे तुम्ही लावू शकता. ही एक फायद्याची स्कीम आहे. इथं बॅगेवरती बॅग अटॅचमेंट चांगली गोष्ट आहे दिल्या कंपनीनं. आणि ही ओपन झाला मेन कप्पा बॅगेचा बघा. कप्प्यावरतीच पहिला असं जाळीदार कप्पा दिलेला आहे, त्याच्यात कागदपत्र असो, तुमची गाडीची असो, स्वतःची असो, काही पण असो, अशी कागदपत्र ठेवू शकता. आता ही ॲक्च्युअलमध्ये याच्या पांढऱ्या स्ट्रॅप कशा कशा बांधायच्या आहेत गाडीला याची माहिती दिलेली आहे थोडक्यात, महत्त्वाचा आहे, ठेवू या साईडला. पुढं गाडीला लावताना लागणार. आतमध्ये पण इथं viaterra branding केलेलंच आहे. आणि ही बॅग आतनं ही अशी दिसायला बघा, ही दोन साईडला असं कप्पा आहेत मोकळं इकडं, आणि हे असं मध्ये प्लेन सपाट कप्पा आहे. तर ही अशी 48 लिटरची बॅग आहे एकूण. दोन्ही साईडला भरपूर असं सामान मावणार आहे. इकडं शर्ट म्हणा, इकडं पॅन्ट म्हणा, मध्ये अंडर जाऊ दे ते विषयी, या सगळ्या गोष्टी बसू शकते त्यात. बॅग गाडीवर लावल्यानंतर ही पाठीमागं बाजू जाणार आहे आणि पाठीमागच्या साईडला इथं रिफ्लेक्टिव्ह स्ट्रॅप दिलेले आहेत रेडियमवालं, ह्याच्यावरती लाईट पडली की असं एकदम चकाकतं ती. तर याच्यामध्ये दोन व्हरायटीज येतात, एक म्हणजे ही 48 लिटरवाली आणि दुसरी म्हणजे 72 लिटरवाली. आणि त्यामध्ये पण दोन क्वालिटी अशा वेगळ्या आहेत की ही सेमी वॉटरप्रूफ आहे आणि ती दुसरी जी येते ती फुल्ली 100% वॉटरप्रूफवाली येते. तर ही सेमी वॉटरप्रूफ कशी, तर ह्याच्यासोबत पावसामध्ये वापरण्यासाठी आपल्याला हे असा रेनकोट दिलेला आहे बघा एक्स्ट्रा. ज्यावेळी बॅगेवरती बांधणार आपण त्यावेळी हा रेनकोट असा घालायचा ह्याला, ह्याच्यावरती पण ब्रँडिंग दिलेलं आहे बघा ते. तर हा रेनकोट ह्यात घालायचा असतो असा बॅगेवरती. ही आहे सेमी वॉटरप्रूफ आणि 100% वॉटरप्रूफ येते. त्यामध्ये इनसाइडच बॅग देते ती, डायरेक्ट ह्यातच बॅग ठेवायची असते ती. ती वरती आली की 3 फोल्ड होत्यात, क्लिप बसती आणि बॅग बसती यामध्ये. अशी ती 100% वॉटरप्रूफवाली बॅग आहे. तर याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. आतनं वेगळा असं कोटिंग आहे पूर्ण आणि वरून आणि ब्लॅकवालं सगळं पूर्ण असं कापड एकदम जबरदस्त लावलेलं आहे याला. फिटिंग स्टिचिंग वगैरे सगळं असं बघा, याचं स्टिचिंग बघा असं ब्लॅक कवर केलेलं आहे पूर्ण, असं ओपन स्टिचिंग अजिबात नाही. एवढी खबरदारी कंपनीने घेतलेली आहे यामध्ये. तर ह्या राईडमध्ये जर आपलं वापरणं होईलच आणि ह्याचा गाडीवरती कसं फिटिंग होतंय, कशी दिसत्या, कशी बसत्या गाडीवरती हे पण तुम्हाला दाखवतोच पुढं.
तर ही बॅग आपण मागवलेली आहे महाजन काकांच्यासाठी, त्यांच्या गाडीवरती लावायला त्यांना बॅग मागवलेली आहे. ते म्हणजे मला काय जास्त मोठी नको आहे, 48 लिटर त्यांच्यासाठी बास आहे, 72 लिटर जरा जास्तच मोठे, म्हणून ही 48 लिटरवाली त्यांना बॅग मागवलेली आहे. आणि थोडक्यात बघायला गेला तर ही आणखी एका कामासाठी अतिउत्तम बॅग आहे, ती म्हणजे जनावरांच्या डॉक्टरला. किती पण घेऊन फिरा, त्यांच्या पाठीमागं कायम बॅग असते. आमचा आहेत मित्र भरपूर. ही काकांची viaterra bag जी आपण चॅनलवर, तर ही आम्ही गोवा राईडवर आल्यानंतरच म्हटलं ह्याचं काय असेल ते डेमॉन्स्ट्रेशन देऊ, त्यामुळं आज पूर्ण बॅग भरलेली आहे आणि काकांच्या जीटीवरती, कॉन्टिनेंटल जीटीवरती लावून बघायची की कशी बसत्या. घरी म्हटलं आता एवढं सामान भरावं तर लय अवघड होईल, त्यापेक्षा म्हटलं जेव्हा राईडवर जाईल तेव्हाच डायरेक्ट डेमो द्यायचा.
हा बोल की, बाहेर आहे.
तर ह्या स्ट्रॅप आहेत, तर मागच्या साईडला एकच स्ट्रॅप आहे, तो पहिला वळून घेऊया. मागची साईड आपण क्लिअर करू.
माग आणि हे पट्टे मोकळे राहतात ते वर बांधून टाका, म्हणजे लोक पळून गाडीच्या चाकात जायला नको.
हा,
काकासने बांधे की माग,
हलायच कामच नाही हो.
काकासने बांधे की राहिलेल्या पट्ट्या.
<laughs> काका गाडीवर राहतील. तर मी बांधल्या चारी बाजून, हल्ली तर विचारायचं, अजिबात हलणार नाही.
आता मामानी बॅग बांधल्या, त्यामुळं पुढल्या वर्षी पण बॅग राहणार. जागेवर जागेवरच.
<laughs> असंच गाडीवर बसायचं आणि IBW यायचं परत.
अजून डबल पुढल्या वर्षी IBW द्यायचं.
कारण काका आधीमध्ये येतच नाहीत आपल्या बरोबर, कुठे येतात?
होय, आणि आदली मधली राईड आली, माझं टायर सटकल्यात, मला भ्याच वाटतंय,
पावसाळा आला की रस्त्यावर पाणी आहे. आणि हिवाळा आला की चष्म्यावर धुकं येतंय,
मी तिकडे जाऊन आलोय, माझी काही इच्छा नाही, माझा क्लास आहे,
मी जाऊन आलोय, माझी काही इच्छा नाही, डबल डबल तेच तेच कशाला,
तर कामगारच पळालंय.
माझा क्लास आहे.
माझा क्लास आहे.
काल झाला नाही क्लास, आज आहे.
काल झाला क्लास IBW मध्ये.
काल IBW class झाला.
होय,
अहो ना ना, माझं काम आहे त्यामुळे मी नाही हो येऊ शकत.
<laughs>
गोवा पहिल्यांदाच बघितला अच्छी ना, नाही का?
नाही ना, आलतो की मागच्या वेळी.
मी आलो की दोन वेळा.
मग कर्नाटकला काय होत होतं मग?
गोव्याची मजा आहे ती कर्नाटकात नाही हो, तुम्ही समजून घेण्याचा.
नाही कसं आहे
<laughs>
कर्नाटकला नाही तू जाऊन आलोय म्हणून काय?
आपला एडिटिंग स्किल, एडिटिंगचा सेटअप आपण संघ घेऊन हिंडायचा, आता सुट्टी द्यायची नाही.
जाईल
कीबोर्ड एवढा मोठा की बॅगेतच बसना, आता इथं असा लावायचा. काका मागच्या मागे सगळे इकडे लाव, इथं लाव.
काका बटन दाबू देत, काकांना मसाज होणार. गाडी चौकानी मिळून.
होय, काकांच्या गाडीला चौघ जण, अक्षरशः काकांची गाडी चौघांनी तयार केलेली आहे. नवरा कसा तयार करतात का नाही तसं काकाचं काम झालेलं आहे.
काका आहे निवांत
काय काका इकडे निवांत आहेत, इकडे दावा की आवराय
आपलं.
मी माझा आवराला.
निवांत निवांत आवरायचं चाललंय या.
काकाचं स्वतःच आवरत नाही लवकर, गाडीचं काय आवरतील.
ओके झालेलं आहे, खट्ट काम झालेलं आहे. काकांची बॅग वगैरे लावून झालेली आहे. अशी व्हाईटेराची मस्तपैकी बॅग बसते बघा, सुट्टी नाव. काका निवांत आराम आहे, टेकून झोपूनच गाडी चालवायची. आमचे आजचे व्हिडिओग्राफर नाना, शकाला का कालिया गँग.
सगळं काळं कुळकुळीत टकूचं पण घालून बसले ती.